बिराजदार करजोळे यांचा भाजप प्रवेश, कुंभारीत विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात. आमदार कल्याणशेट्टी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार, माजी सरपंच गेनसिद्ध गोरगुंडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे आणि श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गेनसिद्ध गुंडे पुजारी यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनात भाजपमध्ये प्रवेश केला. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि भाजप जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या उपस्थित झालेल्या या प्रवेश सोहळ्याला कुंभारी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. या प्रवेशामुळे कुंभारी खऱ्या अर्थाने काँग्रेसमुक्त झाल्याचा दावा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केला. बिराजदार आणि करजोळे यांच्या प्रवेशामुळे भाजपला मोठे बळ मिळून परिसरातील विकास कामांना नवीन गती मिळेल, असेही ते म्हणाले. त्यानंतर बिराजदार यांनी कोणतीही व्यक्तिगत अपेक्षा न ठेवता गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याची ग्वाही दिली. तर युवा नेते बिपिन करजोळे यांनी मिलन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात युवकांना संघटित करून विकासासाठी प्रयत्न करण्याची भूमिका स्पष्ट केली. भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी विकासाला पर्याय नाही आणि भाजपच विकासाचा मार्ग असल्याचे सांगत पक्ष धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात बिराजदार यांचा वाढदिवसही उत्साहात साजरा करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या प्रवेशामुळे भाजपची ताकद अधिक वाढल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते शिरीष पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार, आनंद तानवडे, सरपंच श्रुती निकंबे, उपसरपंच राजशेखर कोरे, अण्णाराव बाराचारे, अप्पू दळते, धीरज छप्पेकर, सौदागर पवार, शब्बीर जमादार, इरेश कटारे, बाबूशाह गाडेकर यांच्यासह भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना अंत्योदयाचा विचार घेऊन ही पार्टी संपूर्ण भारतभर काम करत आहे. या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, कुटुंबाला सर्वतोपरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत होतीये. 2014 पूर्वी असं कधीही घडत नव्हतं. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास या संकल्पनेतून आपल्या देशाचे खणकर नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, खरं तर आपल्या गावात पण एक मोदी आता मला स्टेजवर कळालं, म्हणजे कामानं, त्यांच्या कामानं एवढा वेडा झालेला माणूस आहे की त्याला मोदी म्हणतात, म्हणजे मोदी जगायचा प्रयत्न ते करतात. मित्रांनो, वेडाच माणूस क्रांती करतो. देशाचं वेड असलेले नरेंद्र मोदी, आपल्या महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व देवेंद्रजी आणि आपल्या या मतदारसंघाचं पाणीदार आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी या सर्वांसाठी आपण टाळ्या वाजवूया की तुमच्या सर्वांच्या नेतृत्वामुळं या गावातला हा प्रचंड असा बदल, जे एकमेकाला काट्या घेऊन जात होता, तक्रारी करत होता, तर बदल हा घडलेला आहे. खरं तर तक्रारी होतात कार्यकर्त्याच्या इच्छामुळे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, नेत्याचे विचार आपल्या या गावाच्या विकासासाठी वापरा. तक्रारी होत राहतात, विचाराची लढाई असावी, विचारानं विचाराची लढाई करावी. परंतु आज आप्पासाहेबांनी जो घेतलेला निर्णय आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची ही तिसरी रेल्वे, दोन रेल्वे आपल्या गाड्या आहेत, ही तिसरी रेल्वे तुमच्या माध्यमातून सुसाट धावावी अशी विनंती.
भारतीय जनता पक्षाचे जनता जिल्हाध्यक्ष आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष महेश बिराजदार, आपले सगळ्यांचे लाडके आमदार आणि कर्तृत्व पाणीदार आमदार सचिन कल्याणशेट्टी साहेब आणि कुंभारचे प्रथम नागरिक सरपंच,
हा ना, एक मिनिट.
उपसरपंच, व्यासपीठ, सन्मान्य व्यासपीठ आणि ನಾ ಏನ್ ಹೆಚ್ಚು ಮಾತಾಡೋದು ಹೆಂಗೆ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತದ. ಕೆಲಸ ಮಾಡೋಪೇಕ್ಷ ಮಾತಾಡೋಪೇಕ್ಷ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ನಮ್ಗೆ ಇದು ಅದ. ಸಚಿನ್ ದಾದಾ ಎಲ್ಲ ತಾರೀಕು ಎವರಿ ನನ್ನ ಸಲಕ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ವಾರ್ಡ್ ಶುಭೇಚ್ಛ ಕೊಡೋಸಲಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದು, ನಾ ಎಲ್ಲರೂ ಅವರಿದ್ದ. ಮತ್ತು ಇದ್ರ ಮುಂದೆ ನಾ ಊರ್ ವಿಕಾಸ ಮಾಡೋ ಸಲಕ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಏಕಮತವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಚಿನ್ ಅವರು ಬಿಜೆಪಿ ಇದು ಅವ್ರ ಕೈ ಗಟ್ಟಿ ಮಾಡೋ ಸಲಕ ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋದು. ಇಟ್ಟು ಮಾತಾಡಿ ನಾ ಎರಡು ಮಾತಾಡ ಮುಗಿಸ್ತಾ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
मलाही एवढं कन्नड येत नाही, पण मी शुभेच्छा देण्याचा
ಆದಾಗ ನಿಮ್ಮ ಊರ ನಾವೊಂದು ಥೋಡ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟದ. ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಇನ್ನೊಂದು ಯಾರು ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗ ತೆಳಗ ನಾನೇ ಇದ್ದ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಬಟ್ ಇದೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಎಷ್ಟು ಉಳಿದ ಅದ್ರ ಬಡ್ಡಿ ತುಂಬಿ ಎಲ್ಲ ಕೊಡೋದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣಶೆಟ್ಟಿ ಇದು. ನೀವು ನಿಶ್ಚಿಂತಗಿ ನಾ ಶಬ್ದಕ್ಕೆ ಪಕ್ಕ ಮನುಷ್ಯ ಇದ್ದ ನೀವು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಯಾರೇನು ಅಂತಿದೋ 4 ದಿನ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ಅವ್ರು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾ ಅದು ಪ್ರಚಿತಿ ನಿಮ್ಗದ. ನಾ ಹೇಳೋದು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಏನ್ ಮಾತಾಡಲ್ಲ.
ಸಾವುಕಾರ, ನೀವು ವಾರದಿವಸ ಶುಭೇಚ್ಛಾ ಕೊಡ್ತೀವಿ. ವಾರದಿವಸನ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ನೇತೃತ್ವದೊಳಗ, ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ನೇತೃತ್ವದಾಗ ಯಾವ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದೆ. ಈ ಪಾರ್ಟಿಯಾಗ ಬರೋ ನಿರ್ಣಯ ತೊಗೊಂಡ್ರಿ, ಇದು ಒಂದು ಚಲೋ ಕೆಲಸ ನಿರ್ಣಯ ತೊಗೊಂಡ್ರಿ. ಈಗ ನೋಡ್ಲತ್ತೀರಿ, ದೇಶದಾಗ ಬಿಹಾರ ಅಂತ ರಾಜ್ಯದಾಗ ಎಲ್ಲ ರೀತಿ ಹಂಗದ ಹಿಂಗದ, ಓಟ್ ಚೋರಿ ಅದ, ಅದು ಅದು ಯಾರು ಚೋರಿ ಮಾಡ್ರಪ್ಪ, ನಮ್ಮ ನೇತಾನಂತ ದೊಡ್ಡವರಾಗ ಅವ್ರ ಜನತಾದೇ ಮನಸ್ಸು ಚೋರಿ ಮಾಡ್ಯಾರ, ಜನತಾ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಅವ್ರ ಜನತಾ EVM hack ಬೇಕಂತ EVM ಏನ್ ಹ್ಯಾಕ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಜನತಾದ ಮನಸ್ಸು ಹ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಮಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಮನುಷ್ಯ ಮಂದಿ ಮನಸ್ಸು ಗೆದ್ದಾರ. ಮನಸ್ಸು ಗೆದ್ದು ಎಲೆಕ್ಷನ್ ಮಾಡೋದಾಗ, ರಾಜಕಾರಣ ಮಾಡೋದಾಗ, ಬಿಹಾರ ಅಂತ ರಾಜ್ಯದಾಗ ಏಕ್ ತರ್ಪಿ ವಿಷಯದಾಗ ಬಡ ಕಾಲದಾಗ ಈ ಮೂರು ನಗರ ಪಾಲಿಕಾ ಎಲೆಕ್ಷನ್ ಅದಾವ. ಆ ಮೂರು ಎಲೆಕ್ಷನ್ ನಿಕಾಲ ನೋಡತ್ರಿ. ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿಕಾಲ್ ಈಗ ಯಾರು ಬಿಹಾರ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಗಿದೆ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಿಕಾಲ್ ತಮ್ಮ ವಿಧಾನಸೌಧದಾಗ ಆಗಾವ. ಇದು ನೀವು ಬರ ಕಾಲದ ನಿಶ್ಚಿತ ಇರ್ತದ. ಇದು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಐತೆ ಮಂದಿ ಪೈಲಾದ ವಿದ್ಯುತ್ ತಾಕತ್ತ ನೀವೆಲ್ಲ ಬರೋಣ, ನಮ್ಮ ತಾಕತಿ ಡಬಲ್ ಆಗಿ ಹೋಗ್ತದ. ಮುಂದೆ ಯಾರೇ ನಿಂತಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಡದು ಮತ್ತೆ ಯಾವ ಪಾರ್ಟಿ ಕಡದು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ನೇತೃತ್ವ ಬರ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಿಶ್ಚಿತ ಯಶ್ ಬರೋದ, ಇದು ನನ್ನ ಖಾತ್ರಿ ಅದ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿ ಬರೋದು ಉಳಿತು. ಅವ್ರ ಕೈ ನಿಮ್ಗೆ ಯಾರೇನು ಬೇಕಾಗಲ್ಲ, ಅವ್ರ ಬಾಯಿ ನಿಮ್ಗೆ ಯಾರೇನು ಸಲ ಬೇಡ, ಅವ್ರು ಬರಾನ ಅವ್ರ ಬಾಯಿಗೆ ಹೂವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನಿಮ್ಮ ಊರು ಸೇವೆ ಮಾಡೋದನ್ನ ನಿಶ್ಚಿತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ವಾರದರ್ಶನ ಭರ್ಪೂರ್ ಶುಭೇಚ್ಛೆ ಕೊಡ್ತಾ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ನಿಮ್ದು, ನಮ್ಮ ಗೆಲ್ಸಿದ ಸರ್ಪಂಚು, ನಮ್ಮ ಬಿಪಿನ್ದು ಎಲ್ಲಾರು ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿ ನಿಮ್ ಶುಭೇಚ್ಛೆ.